शुभ सकाळ सर्वांना. सकाळच्या बरोबर आता 6 वाजलेले आता. आणि बघा, चांगलं फटफट झालेलं आहे उजळून. आणि लवकर उठायचं कारण म्हणजे कुटी करायची होती आपल्याला. 5:45लाच लाईट जाणार होती आज आहे ना. 1 तारखेपासून लाईटीचा थोडासा टाईम बदलतो, तर 6 वाजता, 5:45 वाजताच लाईट जाणार होते, त्याच्यामुळे लवकर उठते. तर कुटी आपली करून झालेली, जेवढी करायची होती तेवढी झाली. थोडीशी अर्धा तासातच झाली, थोडं उठायला उशीर झाला होता. तर आता आहे ना, आणि उठल्या उठल्या आहे ना, थोडंसं ब्रश करून आहे ना हे केलं होतं, हळदीचं पाणी आज घेतलं. आणि आता आहे ना चहा घेणार आहे ना. आज थंडी सुटली, थंडी सुटली बऱ्यापैकी चांगली, आज चांगलं आज गार लागायला लागलं. तर अगोदर चहा घेऊ म्हणजे थंडीही जाईल आणि आळस पण जाईल आपला. आणि नंतर मग गोठ्यातल्या कामाला आपण सुरुवात करून. आपला अलार्म चालूच 3 वाजल्यापासून, ह्यांचं बंदच नाही. झाडाच्या शेंड्यात बसते, त्याच्यामुळे सगळीकडे आवाज हे होतो, हे घुमतो ह्यांचा. तर आता चहा घेऊ आपण. शेण टाकून घेतलं आणि धारा काय साहेबांकडे येतात, साहेब काढते ते धारा. पारूसं हे काढायला ह्याला एकटीला बराच वेळ गेला, आंघोळ नाही झालेली. आज पारुशीचं आहे, मी तर पारुशीचं आहे. तर चहा करते, चहा घेते आणि नंतर मग पाणी ठेवलेलं आहे, तोपर्यंत पाणी तापते चुलीवर. चहा घेते अगोदर. आता लय भूक लागल्यासारखं झालं, असं कालवतंय पोटात. चहा घेऊनच वर आले. दुकानातून आणलेले शेंगदाणे थोडे ओलसर असतात, तर दोन दोन परातीमध्ये अशा पद्धतीने वाळू घातले होते. म्हणजे पराती अशा ठेवल्या होत्या, थोड्या ओलसर होते म्हणून. तर पाऊस आला आणि तासभर त्या पावसात शेंगदाणे राहिले आणि पाण्यात चांगले भिजले. तर डबल हे असे सुकवले कॉटनच्या कपड्यावरून, आज डबल वाळत घातले. आज आहे ना सकाळी सकाळी बरोबर 7 वाजता शेळ्याला आपण आणून बांधलं होतं आणि दोन्हीला बी आज बांधून टाकलं होतं. काय होतंय, एकीचं पोट भरलं की एक पळत येते घरी, त्याच्यामुळं दोघीला बी बांधून टाकलं आज. पिल्लांनी खाल्लं इकडं तिकडं बस हे फिरून फिरून. आणि आता बघा उन्हाच्या कडाक्यात चांगले चटकले ते. तर ह्यांना पाणी घेऊन आलेले पाणी पाजण्यासाठी. ते एक शेळी पिली, घटघट पाणी पिली. आता हे दुसरीला ठेवू आपण. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि शाळेला पाणी ठेवलं, इथं बांधलेल्या होत्या. आणि हे जे आपण लसूण लावलेलं आहे इथं, ह्या लसूणच्या इकडून आहे ना, इकडून गवत आहे असं हे. आणि गवताच्या ह्यातून हे जे पाट आहे ना लसणाच्या आपल्या इथं हे केलेला, त्या पाटाच्या ह्याला ना असं हे आहे. तर आपण जे घरी बटाटे आणले होते ना भाजीसाठी, तर बघा त्याला कोंब किती आलेले आहेत. ते बघा अशा पद्धतीचे कोंब आलेले आहेत बटाट्याला ह्या. तर आहे ना हे बटाटे आपण लावणार आहोत इथून तिथून ह्या सरीला. म्हणजे सरीच निघली. हे वाफाचे सारा जे वाढलेला आहे ना आपण, तर इकडून असा चांगला भोंड झालेला आहे. तर त्याच्यावर आहे ना आपण हे बटाट्याचं जे हे आहे ना तर लावून काढू. आणि हे असे लावले ना तरी पण ह्याला खाली बटाटे म्हणजे बटाटे येतातच, तर आपण लावून काढू.
तर आहे ना हे अशा पद्धतीचा एक डोकला करायचा हे. आणि जे बटाट्याची लागवड करतात ना तर ती सरी काढतात आणि सरीत म्हणजे असं त्या ह्याच्यामध्ये टाकायचं आणि माती लावून टाकायचं असं करतात. आपण लावले होते ह्याच रानामध्ये लावले होते एकदा बटाटे आपण, चांगले आले पण होते. तर बघा, आणि हे जे भाजीला आपण हे केलेलं आहे ना ते ते कापून काढलेलं आहे एवढा कोंब असा, आणि हा आपण लावून टाकणार होता अशा पद्धतीचा. आणि हे बघा बरोबर 4 दिवसामध्येच आहे ना हे लगेचच बाहेर आलेले असतील कोंब ह्या बटाट्याचे सगळे. आपण जे गवारी लावली होती ना ते बघा हे गवारीचं वाळलेल्या शेंगा बी त्या दिवशी न्यायचं तर आठवणच नाही की काढून ठेवलं होतं पण नेलं नाही आपण. एक हिथं आणि एक हिथं, म्हणजे एक फुटभर अंतरावर लावलं ना तरी होऊन जातं हे. हे बघा अशा पद्धतीचा हे डोकला केला एक, आणि हे कोंब आहे ना ह्याच्यामध्ये लावला. एक 5-7 होते, 2 बटाटे छोटे छोटे होते आणि हे दुसरे जे कोंब होते ना ते मोठ्या बटाट्याचे अशा पद्धतीचे हे कापून काढलेले आहेत. एक सगळे 8-9 होते, 9 कोंब होते असे ह्याचे. तर हे उच्च 9 जे आणलेले आहेत ना ते हे लावून टाकू. 12:30 वाजलेले आहेत आता आणि सकाळी फक्त नाश्ता केलेला होता, स्वयंपाक केलेला नव्हता. तर कणिक हे मळून ठेवलेली होती. तर भाजी काही नाही करायची, ऑमलेट आणि चपात्या करायच्या आता. तर चपात्या करून घेते आणि तिघंजण दिदी मी आणि साहेब तिघंच आहेत. स्नेहल पण माहेरी गेलेली दिवाळीसाठी तिच्या माहेरी, आणि भैया पण नाही आहे घरी, तर तिघांसाठीच हे करायचं आहे. तर इथं चपात्या करून घेतलेल्या आहेत, 7 चपात्या 5-7 चपात्या करून घेतलेल्या आहेत. त्यावर आहे ना दिदूचं इकडं अंडे फोडून देते मला. आणि आमच्याकडे घरात आहे ना म्हणजे हिरव्या मिरचीचं ऑमलेट आवडतं, त्यात कांदा हे नसला तरी चालतं, पण हिरवी मिरची ती पण कट करून असे तुकडे करून केलेली नाही, कापलेली एकदम हे करायची अशी आबडधोबड जे आहे ना मिक्सरला फिरवून घ्यायची आणि ती टाकायची. पण लाईट नाही आपल्याकडं, तर त्याच्यामुळे नाही तर लाल चटणीच टाकून घेतलेली. आणि भूक लागलेली आता, त्याच्यामुळं जास्त ताकझाक नाही करत बसायचं, पटकीनं करून घ्यायची आपल्याला. तर दोघांसाठी करायची, मला नाही आहे खायची, कारण एकादशी हे आणि एकादशी दुसरे असले तरी पण आदल्या दिवशी खायला नको वाटतं, मी नाही खाणार, दोघांसाठी देणार आहे. हे दोघांसाठी ऑमलेट ह्या 2-3 करून दिलेले आहेत. आता लाल चटणीची दिदीला तर तशी आवडतच नाही, पण आता खाईल कसं तरी, इलाज नाही आहे. तर इथं आहे ना हे केळी जे हे घड आहेत ना, हे खालचं जे असतं ना त्याचं ते फुलं असते ते काय आता हे होत नाही उपयोगात, ते असेच हे होतात. पण ते त्याच्यात ज्याचं वजं त्या घडाला आहे ना उगाचच राहतं आणि मोडण्याची शक्यता असते. तर हे अशा पद्धतीने हे काढून घ्यायचं होतं. 2-4 दिवसापासून काढू काढू करत होते. आणि हे पाला जे आहे ना पान पाला पाचोळा आहे ना ह्याचा जास्तच हे झाला. आणि हे काय होतंय हौदात पडतंय, हौदाच्या साईडला असं लावलेलं आहे, पण हे हौदात आहे ना ह्याचा पाला सगळा हे वाळलेला आहे ना पडतोय. आणि बघा किती जवळजवळ 7 च्या केळीचे हे आहेत ना हे सगळे असे घड बाहेर पडलेले इथं. आणि इथं सीताफळं शेवट आहे आता सीताफळाचा, इथं जे आहेत ना दारात लावलेले ह्याचे हे पण तेच आहेत. तर म्हणजे जे शेतात लावलेले होते ना आपण ते, पण हे 2-4 आहेत ना अशा पद्धतीने इथं घराच्या जवळ लावलेले इथं. तर हे ठेवू खायसाठी आपण तिथं काढणारच आहोत. तर हे काढून घ्यावं म्हणलं, कारण इथं काय होते पिकले की खाली पडतात, खाली पडले की पाखरं पण थोडं त्यांना पिकलेलं आहे ना, म्हणजे बरोबर कळतं आणि खाली पाडते ते, चोचे मारले की खाली पडतं. तर हे सगळे काढून घेते, कारण आता हे शेवट आहे आपल्याला, परत ह्याच्यावर आहे ना पुढच्या वर्षीच आपल्याला खायला भेटते सीताफळ. आणि बघा हे ह्याचं नाव अजून काय नाही ठेवलं, काय नाव ठेवायचं चाललं आहे आमचं अजून, पण किती परेशान करते. आलं ना आलं ना की बसलं ना बसलं की हे बरोबर येणार म्हणजे येणार, आणि त्याची इतकी मस्ती चालते. लहानपण कोणाचंही असू द्या, पक्षी असतील, प्राणी असतील, पशु कुठला पण काही असो, आपल्या माणसाचा असेल काही असेल, बालपण खरंच खूप भारी असतं बघा. आणि बघा हे सूप आहे ना आणलं घेताना आहे ना मला जे जसं पाहिजे तसं भेटलं नव्हतं. जे डबल विणलेलं असतं ना दाटसर ते घ्यायचं होतं, कारण आपल्याला जे ऑइल पेंटने असतं ना ते, आणि ऑइल पेंट पण म्हणतात, आणि जे बैलाच्या शिंगाला जे असतं ना लावतात आपण गाईच्या बैलाच्या, त्याला आमच्याकडे हिंगूळ पण म्हणतात. तर त्यांनी आपल्याला हे सगळं मेनून घ्यायचं होतं, पण जसं पाहिजे तसं मला भेटलं नव्हतं. आणि लग्न झाल्यानंतर आहे ना जे जाणीचे सवासण्या घालतात ना त्याच्यासाठी घ्यायचं होतं मला, तर जे भेटलं ते घेतलं होतं. आणि आत्ता आहे ना ह्याच्यासाठी खरंच सगळं म्हणजे असं बंद पडल्यासारखं झालं आहे. मात्र हे असेल थोडंफार जे असतं ना घोळण्यासाठी, ह्याच्यासाठी ह्याचा खरंच चांगला उपयोग होतो. तर ह्याला ना ऑइल पेंटनी हे करत बसायला हे परवडणार नाही आपल्याला. ज्यावेळेस आपण चांगलं आपल्याला भेटेल त्यावेळेस आपण घेऊन, पण तात्पुरतं आता हे शेणाने सारवायचं आहे. शेणाने म्हणजे सूप तर दिसतच नाही, पण शेणाने आता क्वचित कुठंतरी हे होतं, पण आपण सारवून घेऊ. मी पण वापरलेलं आहे, पण बरेच दिवस झालं आता जे खराब झालं आणि त्याची दांडी मोडलेली असेल ना तर वापरत नाहीत म्हणते, तर टाकून दिलेलं चांगलं होतं. म्हणजे एकदम ऑइल पेंटने हे केलेलं होतं, पण ते मध्ये दांडी मोडलेले असतं तर वापरू नका म्हणले, तर ते टाकून दिलं. तर हे आता त्याच्यावर हे घेतलं होतं, आता हे पूजेसाठी घेण्यात आलं. तर आता सारखंच त्याची गरज लागते. आणि 3 वाजलेले आहेत आणि आज श्री गणेशा केले, हे आपलं हे नेपियर लावायचं. आणि 4.5 फुटाची सरी काढून घेतलेली, जवळजवळ 15 दिवस झालं, आज लावू उद्या लावू, पण आज श्री गणेशा केलं त्याचं. तर आहे ना हे नेपियर आहे, हे ते काही नाही असं, ह्याच्यामध्ये मकाचं हे आहे, त्याच्यामध्ये ते काही नाही, एकदम चांगली वाढ होते, एकदम चांगल्या पद्धतीचे, ह्याला कूस नाही, काटे नाही, काय नाही. तर मला तर हेच बरं वाटतं आणि हेच चांगलं पण आहे. तर हे लावून लावायचं चालू आहे आपल्याला. आणि हे कालच एक डोळा पद्धत म्हणजे तसंच लावतात, सरीच्या ज्या पोटाला आहे ना साईडला आपल्याला एक डोळा असा उभा लावायचा होता, पण मातीतसुद्धा ते डोळा जायना गेला, इतकं रान निब्बर आलेलं आहे. तर आहे ना हे पाणी सोडून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने एक एक फुटाच्या अंदाजावर असं अंदाज पंच अंदाज एक एक फुटावर अंतरावर पाण्यात अशा पद्धतीने हे लावायचं चालू आहे. 3 वाजल्यापासून आहे ना एक 4 सऱ्या लावून झाल्या आपल्या, आणि पाण्यातच लावलं, असं कोरडीला नाही लावायला जमत आहे ते. आणि आता बघा 5:30 वाजलेले आता, अंधार पडल्यासारखं वाटायला लागले. 5:30 वाजताच आता दिवस मावळतोय. तर लावून झाल्या 4 साऱ्या उद्या. आणि 3 वाजता लावायला सुरुवात केली होती, त्याच्यामुळं एवढंच झालं. पाणी आता म्हणजे आता हे थोडासा दिवस खाली गेल्यानंतर ना सोलारवरची मोटर आपली चालली नाही. उद्या दिवसाची लाईट आलं की आपण उद्याच्याला लावून काढू हे सगळं. आणि आता चहा घ्यायचा अगोदर आणि मग हे करायचं. साहेबांनी कुट्टी हे टाकली वाटतं आज, आज घरीच आहेत साहेब आमचे, तर त्यांनी कुट्टी हे टाकून घेतलेली, हातपाय पाय धुते चिखलाने भरलेले. चहा घ्यायचा आता.
आणि दोघांनी मिळून धारा काढायच्या म्हणजे लवकर होऊन जात्या. आणि आता आहे ना चहाचा टायमिंग झालेला आहे आणि चहा ठेवते. तर दोघींसाठी चहा आहे, दिदूसाठी आणि माझ्यासाठी. साहेब चहा घेत नाही तर चहा घ्यावा अगोदर आणि म्हणजे मग थोडंसं बरं वाटेल चहाचा. आणि 5-5:30 झाल्या ना तर चहा असावाच वाटतो, लगेचच नाही तर आळस आल्यासारखं होतं. तर चहा ठेवलेला आहे. आणि सगळ्या बायकांचं म्हणलं तर एकच की ती साई जी असते ना तिला म्हणजे जपून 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 हे करतात. तसंच माझं पण आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. जे वापरायचं दूध असतं ते पातेल्यात आहे ना एक अर्धा लिटरचा अंदाज वेगळंच तापवत असते. आणि हे जे हे केलेलं आहे ना तर हे बाजूलाच तापवतं, म्हणजे सारखं हलवल्या जात नाही त्याला आणि साई आपली व्यवस्थित येते. तर ते आजचं दूध आहे ना पातेल्यातलं जे इथं चहा पाण्यासाठी वर ठेवलेलं असतं ते संपलेलं आहे. मांजरीला म्हणजे मंगूला ठेवलं दिदीने वाटतं, त्याच्यामुळे दूध संपलेलं आहे. अशा पद्धतीने चहा तयार आहे. आणि हे चहा आहे ना, चहा घ्या, सकाळची आठवण झाली, जे आपण शेंगदाणे वर ठेवले होते ते शेंगदाणे आपल्याला आणायचेत, त्या आठवण झाली अचानक. त्यामुळं आताही म्हणलं की चहा घ्यायचा, चहा घेऊन वरच जायचं, नाहीतर आज पण पाऊस आला तर डबल भिजले तर मग तर काय नाही, आपल्याला वापरण्यात येणारच नाहीत शेंगदाणे, सगळे खराबच होऊन जातात. तर चहा तर तयार आहे आणि चहा घ्यायचा आणि दोघा जणांनी मिळून आज धारं काढणार आहेत, मदत करणार आहेत साहेब. चहा घेऊन स्लापवर आलेले, कारण हे सकाळी आपण शेंगदाणे टाकले होते जे की काल भिजले होते पावसाच्या पाण्यात, हे तर हे नेण्यासाठी चहा घ्यावं म्हणलं आणि शेंगदाणे पण खाली घेऊन जावं. तर चहा घेऊ आणि आता दोघंजण मिळून धारा काढू. तर असा झाला आपला आजचा दिवसाचा शेवट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.